काशा, शांताना भाऊ, झुमरिया, कंदिलाबाजी ते पाय तिथं बसलेले आहे, त्या याच्यावर बेंचवर बसलेले आहे. आणि इकून जर गेलो का नाही आपण तर ते काही ना काही विचारते भाऊ आपल्याला, कारण त्याला हजार चौकशा करायची सवयच आहे. त्यापेक्षा काय करू आपण माहिती आहे का, इकडून पाठीमागच्या रस्त्यानं चाल, इकडल्या रस्त्यानं चाल, डायरेक्ट महाघरी जाऊ इकून.
हो शिवलाल भाऊ, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. चला इकडून पाठीमागच्या रस्त्याने जाऊ. त्या झुमऱ्याचा काही भरोसा नाही, त्याला जरासा का शक आला का नाही तर ते देवदास भाऊ हे ते सगळ्याला जमा करेल तिथं.
वाटणी करायची एवढी घाई काय करू राहिला बे काशा तू? हा आता काही टेन्शन नाही राहिलं ना आपल्या मागं. आता झालं ना आपलं हे सोनं सगळं माल आला ना आपल्या घरी. आपल्या घरी आले म्हटल्यावर आता काय टेन्शन नाही. आता माघरी आता मी ठेवून देतो ना बरोबर.
तू हेच तर मोठं टेन्शन आहे म्हणा. तुया का भरोसा आहे का? एक वेळचा दुश्मनावर विश्वास ठेवावा, पण शिवलालवर विश्वास ठेवू नये बाबा. ते कधी पलटी माराल काही सांगता येत नाही. तसं नाही शिवलाल भाऊ, एकदाचे आपले वाटे केले आपण मोकळे होतो. आपापल्या घरी मस्त ठेवून देता ते शेपमध्ये, कुठे ठेवायचं काय ठेवायचं ते.
हो ना, तुझ्या हिशात सोनं तुला देणार नाही का लगे मी? हा पण पाहिलं का आपण का किती दमलो का, म्हणले का भूक लागलेली काय, का दिवसभर काही खाल्लं नाही. हा एक तर का ते खड्डा खांता खांता का तो हाताचं फावलं लागलं मा डोक्याले. हा एवढं का माझा जीव गेल्यासारखा गेला ना का, किती का दमलो का आता का मला मुटकून झोपा वाटू राहिलं.
हो ना, माई तेच हालत आहे ना. मायाचं मीच तर मी बी किती दमलो राजू.
म्हणूनच म्हणतो उद्या काय तुझ्या हिशात द्यायचं ते तुला देऊन देतो मी, उद्या वाटणे करू आपण बरोबर. हा हे ठेवून देतो आता मी कपाटात बरोबर. जा तू बी आराम कर, उद्या पाहू आपण काय करायचं ते.
हे घबाड तुझं ठेवून मी जर घरी गेलो तर मला झोप लागेल का खरंच? शिवलाल भाऊ, मी काय म्हणतो माहितीये का?
काय म्हणता आता?
कसं आहे माहितीये का, तुमची फॅमिली रसायला गेलेली आहे, तुमच्या घरी कोणीच नाही. हा माई फॅमिली तिकडे रसायला गेलेली आहे, माझ्या घरी कोण नाही राजो. हा मला एकट्याला राजो घरी. मग ते कसं माहितीये का, एक तर आज आपण आपण ते जंगलात आवाज ऐकला ना ते भूताचा, त्याच्यात मला राजू हुरहुर वाटू राहिली, एकदम भीती वाटल्यासारखी वाटू राहिली. मी इथंच झोपतो ना, तुमच्या घरी झोपतो ना, इथंच झोपून आपण.
हम्म येले बी काही धन सोडून जाणे वाटलं वाटते. जाऊ दे, आपल्याला आधार होते. येले काही माया काही ताण नाही राहिला आता, जेवण बनवण्याचा बी ताकद नाही राहिली मायात. येलेच खिचडी बनवायला लावतो मी, थांब. बरं काय हरकत नाही ना, चला आपण जरा जरा काही खाऊन घेऊ आणि मग झोपून जाऊ. चला जरा खिचडी करायला मदत कर बरं मला जराशी. आणि हे सोनं ठेवून देतो मी आता आतमध्ये, कोणी याचं भस्कन. चला आता हे खिचडी खाल्ली तर जरा बरं वाटू राहिले का, नाही का चक्र चालल्यासारखं होत जाय ना मला. काशा काही चिल्लर पैसे असेल तर पानगीन तरी आणले का आपल्याला?
कायचे पैसे हो शिवलाल भाऊ, सगळे झाडून पुसून आपण त्या पोलिसाला दिले ना.
पण का ते पोलीस किती बेवकूफ बे, त्याला समजलं नाही वाटते का ते साहेबाच्या भीतीनं त्याने काय सोनं घेतलं नाही. हा सोनं जर घेतलं असतं तर दीड दोन करोडाचा फायदा झाला असता ना त्याचा. बसला आपला ते सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजार रुपये घेऊन, आता पन्नास हजार रुपये दे म्हणते नंतर आपल्याला. आता ते काय त्याच्या बापाला देतो आपण?
बरं मी काय म्हणतो शिवलाल भाऊ, ते साहेबाला जे आपण पैसे दिले त्या पोलिसाले, हा माझजवळचे आता समजा पस्तीस हजार रुपये गेले, बाईजवळून मी पाठवा लावले वीस आणि माझजवळचे पंधरा, असे पस्तीस, आणि तुमच्याजवळचे बाराच दिले तुम्ही. हा मग आता आपल्याला अर्धे अर्धे करावं लागेल ना, त्यातले काही पैसे देसाल ना मला ते वरचे.
काय का काशा, आता एवढा माल आला ना आपल्याजवळ, आता तरी लकलक करणं बंद करणं. एवढ्या रुपयाचा माल आला तुले आणि ते का वीस आणि तीस हजार रुपयासाठी हे करू आले का? जाऊ दे ना, गेले तर गेले, आता आता झालं ना आपलं, निपटलं ना ते सगळं.
झालं, मला वाटलंच हे शिवलाल भाऊ काय आपल्याला वरचे पैसे देणार नाही, पण जाऊ द्या, आपल्याला सोनं येते ना, दीड दोन करोडचा सोनं आहे, काय टेन्शन घ्यायचं आहे आपल्याला. पण ते जाऊ द्या शिवलाल भाऊ, पैसे जाऊ द्या, पैशाचं काय मी मागत नाही, पण आता ते सोनं तरी अर्ध पटकन देजा मला.
हम्म घे ना अर्ध पा लागल, सत्तर टक्के आपल्याला ठेवा लागल, तीस टक्के देऊन टाका लागल. पण आत्ताच्याला काही म्हणता येत नाही, आता होल होल लावून द्यायला लागल अर्ध देतो म्हणून. हरकत नाही ना काशा, उद्या घेऊन घेतो तू सोनं काय येईल ते तो आयुष्यावर. आणि काय हे बघ लक्षात ठेव, आपल्या बरोबर हे जास्त उतूत करू नको बरं, माहीत पडलं कोणाला तर मग गडबड होऊन जाईल. तुया काही भरोसा नाही का, तो हातात दिलं की लगेच दुसऱ्या दिवशी इकायला घेऊन जाशील.
हो शिवलाल भाऊ, तुम्ही म्हणसाल तेव्हा इकून आपण आपण सोबत सोबतच इकून सोबतच हे करू.
तेच म्हणतो, आणि त्या बबण्याला बी काही सांगू नको बरं.
नाही हो शिवलाल भाऊ, मी काय सांगतो ते काही. चला झोपा आता, झोपा आता, आज बाजूवर झोपू वाटलं जगपरी, उद्यापासून तर मग टेन्शनच नाही आपल्याला, शाही दिवाण घेता येते आपल्याला मस्त. आता पैसाच पैसा आहे, करोडपती झालो आपण.
अबे टेन्शनच नाही ना आता, आता आपण भाऊ आयुष्यभर कामही नाही केलं तरी टेन्शन नाही आपल्याला. मले आता ते कमांडरले गिरेक पा लागल, इकून टाका लागल, कोण आता ते भंगार कमांडर ठेवत बसते. आता मस्त शाही इर्टिका बिर्टिका गाडी घेतो मस्त आता.
मामा बाकी प्लॅनिंग एक नंबर होतं तुमचं. हा काशाले शिवलाले दोघाले जंगलामध्ये भटका लावला ना तुम्ही, आणि त्याला परेशान किती केलं, साप काय सोडला, भूताचे आवाज काय काढले, हा पूर्ण हैराण करून टाकलं त्याले. हा शेवटी पैसे बी वसूल करून घेतले. एक नंबर काम केलं पण तुम्ही.
अबे मग मामा म्हणते ना मले, मामाले मामा बनवायला निघाले होते ना ते, घे ना म्हणा मग आता.
मामा पण ते एक नाही समजलं, आता तुम्ही बाबा बनून जे भविष्यवाणी केली ते खरी ठरासाठी तुम्ही आम्हाला सांगितलं होतं की ते सोनं बा तिथं त्या झाडाखाली रोवून वरती महादेवाची पिंड ठेवून दे, पण ते दोन झाडाखाली पिंड का ठेवा लावली तुम्ही?
अबे येलेस तर मामाचा दिमाग म्हणते, त्याचे चांगलेच हाल करायचे होते ना मले, म्हणून तर सांगितलं तुम्हाला दोन्ही ठिकाणी पिन ठेवा म्हणून. दोन्ही ठिकाणी खड्डा खांदून किती परेशान झाले होते ते, किती घामाझोक झाले पाहिलं ना तर?
नाही हो मामा, मग त्यांनी जर समजा जिथं सोनं आहे तिथंच जर पहिल्यांदा खाल्लं असतं तर?
अबे मला माहित होतं ना त्यानं कुण्या ठिकाणी पहिल्यांदा खांदो, ते खांदणार दोन्ही ठिकाणी खड्डे, हे मला शंभर टक्के माहित होतं.
बापरे मामा, तुम्हाला का खरोखरच भविष्य समजायला लागलं काय सांगायचं? ते दोन्ही ठिकाणी खड्डा खणणार आहे हे तुम्हाला शंभर टक्के माहित होतं म्हणता पहिलेच.
अबे लेको हो, भविष्य म्हणजे काय आहे की माणसाचा स्वभाव, समोरच्या माणसाचा स्वभाव काय आहे त्याच्यावरून समजते की ते माणूस काय करू शकते. मला माहित होतं ना याच्या दोघाचा स्वभाव लय लालची आहे. एवढा लालची आहे त्यांचा स्वभाव की त्या पहिल्या ठिकाणी खांदल्यावर त्याला चार किलो सोनं जरी भेटलं असतं ना तरी आणखी सोनं भेटलं पाहिजे म्हणून त्यानं दुसऱ्या ठिकाणी खांदलं असतं. लय हाव असते काही काही माणसाले, किती जरी भेटलं ना तरी कमीच असते ना. त्या लालचीच्या पायी जीवाचे काय हाल होते हे त्याला समजत नाही ना.
हाल तर लय झाले पण मामा त्याचे. हा प्याले पाणी नाही, हा पोटात भूक लागलेली, ते चक्कर येऊन तर पळाले जोर करत जायचं, एकाच्या डोक्यात तर फावडच बसलं, काय रक्त भंबार झालं होतं त्याचं डोकं. पण ते सोनं सापडल्यावर लय खुश झाले होते.
अबे खुश, अबे पाय ना ते आता आता रात्रभर का झोपणार नाही ते, त्याचं प्लॅनिंग चालू असल. हा असं घर घ्यायचं, गाड्या घ्यायच्या, असं तसं हे घ्यायचं ते घ्यायचं, प्लॅनिंग चालू असेल त्याचं.
हो ते बरोबर आहे, पण मामा तुम्ही म्हणे की ते घरी गेले की ते म्हणे चक्कर येऊनच पडतील म्हणे, असा झटका देणार आहे म्हणे तुम्ही.
झटका? अबे थांब ना, आता त्याला फोन लावतो पाय. फोन लावला की त्याला चारशे चाळीसचा शॉक नाही लागला तर मग म्हण.
फोनवर बोलणार काय तुम्ही त्याले?
काही जास्त बोलायची गरज नाही, त्याला फक्त खरं खरं काय आहे ते सांगून द्यायचं आहे. त्याला खरं सांगितलं की मग माहित पडते ते किती हुशार आहे ते. स्वतः लय हुशार समजते ना ते, मग किती हुशार आहे ते त्याला समजते मग.
म्हणजे?
थांब ना आता फोन तर लावू दे, फोन लावलो की समजतेच ना तुम्हाला.
हा बरं मामा फोन द्या, त्याला झटका द्या.
काशा आता लक्षात ठेव, आता आपण करोडपती झालो बरं. हा आता काही कोणाचं ऐकून घ्यायचं नाही, मस्त शान राहायचं, शान जगाचं. गावात बी कोणासमोरच लपकायचं नाही बुवा आपण आता.
आता या फडतूस गाववाल्यासोबत राहतच काय आपल्याला. मस्त एखादा प्लॉट घेऊन आपण तिकडे मस्त वाशिमले नाही तर अमरावतीला घेऊन घेऊ, मस्त तिथं घर बांधायचं आणि तिथं राहायचं.
शिवलाल, अरे शिवलाल आहे का घरी? हम्म सैतान का नाम लिया और सैतान हाजीर. हे गाववाले काही पिच्चा सोडत नाही वाटते आपला. काय म्हणतात आता शांताराम भाऊ? काशा, शांताराम भाऊ जर आतमध्ये आले तर लय उशीर लोक बोलत बसायचे. चाल तिकडे बाहेर चाल, बाहेर चाल, तिकडे तिकडे कलटून टाकू त्याले.
हो ना, पहिलेच ते दिवसभर आपण परेशान झालो, आता हे आणखी परेशान करायला आले.
शिवलाल आहे का नाही रे घरी? काय म्हणता हो शांताराम भाऊ? आज सकाळपासून ही जोडी एकमेकाला चिटकूनच आहे. बरं झालं रे दोघं बी तुम्ही सोबतच भेटले. मी आता काशाच्या घरी जाणार होतो. मी काय म्हणतो, उद्या आपले ते भैमुंग जरा काढणं आहे, ते भैमुंग तिथं पाहिजे का दोन माणसं पाहिजे होते आपल्या रोजानं. येता का उद्या? ते शेंगाचे पोते किती भरायचे आहे, ते घरी आणायचे आहे, ते काळ घरी आणायचं आहे आपल्याला. सांगा आता करोडपती माणसं आम्ही, आणि आम्हाला ते भैमुगाचा काळ भरायला लावते का शांताराम भाऊ? काळ भराले ना आम्ही? काय राजू शांताराम भाऊ काय मजाक करता काय? आम्ही काल काळगीर भराले तो. अबे यांना बी उद्या दिवस जरा अर्जंट आहे रे, पाचशे रुपये रोज देतो ना तुम्हाला.
हो पाचशे रुपये काय हजार रुपये रोज दिला तरी येत नाही ना. उलट तुम्हीच एखादा माणूस पहा, आम्हाला गाडी पुसायला माणूस पाहिजे आम्हाला, त्याला तुम्ही पाचशे रुपये रोज.
बापा लयच हवेत उडून राहिला हे तर. काही टाकला का कुठं टाकाय ना? कशा तू रे, तू तरी ये ना मग.
मी नाही येतो शांताराम भाऊ, आम्ही कोणीच नाही, दोघंही येत नाही आम्ही, दुसरं कोणतरी पहा तुम्ही.
जाऊ द्या, याच्या मागा लागत बसायला पडत नाही, भेटते आपल्याला दुसरी माणसं. बरं ठीक आहे बा, नाही येत म्हणतात, पाहतो मी दुसरी माणसं पाहतो.
पहा दुसरे माणसं, आम्ही नाही येत.
शिवलाल भाऊ चला झोपा मग, हा, उद्या करू आपण मस्त वाटण्या गिटण्या करून घेऊ उद्या.
हम्म, कोणाचा फोन आला आता? चुकानं झोपूही देत नाही वाटते. कशा मामा लुटरेचा फोन होय रे, काय म्हणते हे?
वीस हजाराचा फटका बसला ना त्याले, म्हणून त्याले काही झोप येत नसल, मग ते आपल्याला फोन करून परेशान करते. उचला फोन आणि सांगा त्याले आता परत फोन नका करू म्हणा, मला परेशान नको करू म्हणा, काय करायचं ते करून घे म्हणा.
हम्म, तसंच सांगा लागेल त्याला आता. थांबा उचलतो फोन.
हॅलो, हा मामा लुटेरे बोलतो म्हटलं, मामा लुटेरे.
हा बोला, काय बोलता?
बापा आवाज तर लय वाढला याचा. ते म्हटलं तुमच्या मोबाईलवर एक क्लिप पाठवली, ते पाहून घ्या म्हटलं. पा
काय पाठवलं ते ना? थांबा चालूच ठेवा फोन, मी पाहतो. बापा रे, हे तर त्या मार्केटमधला सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं फुटेज होय वाटते. हां, याच्यात आपण आंबे गिंबे विकू राहिलो दिसू राहिलं. हम्म, आपण मार्केटमध्ये आंबे विकले ते याला पत्ता लागला वाटते. अरे मी का घाबरतो का म्हणायले?
पाहिली का म्हटलं, पाहिली का?
हो पाहिले. हा याचं काय मग?
तुम्ही आंबे इकू राहिले म्हटलं, आंबे इकलेले ते आंबे आम्ही ओळखले म्हटलं, ते तुम्ही आंबे या आंब्याचे आंबे नेले आणि तिथे नेऊन इकले.
हो आंबे विकू राहिलो ते दिसले तुम्हाला, पण त्याच आंब्याचे आणले हे कशाहून? कशाहून की त्याच आंब्याचे होय म्हणून? आम्ही दुसऱ्या आंब्याचे आणले असेल. काय पुरावा आहे तुम्हाला त्या आंब्याचे आंबे उतरलेले आम्ही?
हम्म, मला माहितच होतं ना असा पलटी मारशील तू म्हणून, म्हणून तर तुझ्या बदला वेगळ्या पद्धतीने घेतला म्या. आम्हाला माहित झालं की तुम्हीच आंबे उतरवले आणि तुम्हीच इकले, म्हणून म्हणतो आम्हाला पैसे द्यायचे असेल तर देऊन द्या, नाही तर मग आम्ही आमच्या पद्धतीने काही करू बरं.
करणार रे, तुला काय करायचं ते करून घे. तू सारखे छप्पन अशी विकत घेतो म्हटलं आम्ही.
हम्म बरोबर आहे, काऊन नाही विकत घेशील? हा एवढं मोठं घबाळ भेटलं ना, एवढं मोठं सोनं भेटलं ना तुला जंगलात.
आयला याला कसा काय पत्ता लागला गड्या आपल्याला सोनं भेटलं ते जंगलात? सोनं कुठचं सोनं?
कुठचं सोनं म्हणजे त्या पिंडीच्या खाली ते सोनं भेटलं नाही का तुम्हाला जंगलातून तुम्ही घेऊन आले घरी?
अशा मामाला खबर लागली का कुठून लागली ते? तुम्हाला कसं माहित झालं?
खबर म्हणजे सगळी खबर लागली आम्हाला. हा पोलीसवाले नाही का भेटले तुम्हाला? हा एक मोरे हवालदार होता.
हम्म, हे होते वाटते ते पोलीसवाले, हे नकली पोलीस बनून आले होते मामा आणि त्याचा भासा. म्हणून तो म्हटलं पोलीस एवढे बेवकूफ कसे काय गड्या? हां, अर्ध सोनं द्यायला तयार होतो आपण दीड करोडाचं, तरी घ्यायला तयार नव्हते ते, आणि ते एक लाख रुपये मागितले फक्त.
हे बेवकूफ होते ते, याला काय माहित आहे सोन्याची किंमत काय आहे ते. हं, माहीत झालं ना मग, माहीत झालं ना तुम्ही होते ना ते पोलीसवाले, मग जाऊ द्या ना मग, आता झालं गेलं पार पडलं.
हो काही हरकत नाही, पण ते पन्नास हजार रुपये राहिले ना आमचा आमचे ते, मग आता तुम्ही सोनं विकल्यावर पाठवता मग आमच्या मोबाईलवर.
हं, आता देतो का तुला पन्नास हजार रुपये? हां, पहिले माहीत असतं आम्हाला हे मामा होय मग पोलीसवाला नोय, तर ते अठ्ठे अठ्ठेचाळीस हजार रुपये तेही नसते दिले ना. कायचे पन्नास हजार रुपये? अठ्ठेचाळीस हजार रुपये भेटले ना तुम्हाला, बस झाले ना आता. आता उशिरा ते आता पन्नास हजार रुपये ना काही नाही.
हम्म रंग दाखवणं चालू केला आता यांना. मग सोनं विकल्यावर पन्नास हजार रुपये देत ना का?
पन्नास हजार कायले पाच टिकल्या बी देत नाही, विसरा आता, आता फोनही नका करतो.
हम्म आम्हाला माहित होतं रे शिवलाल त्याचा रंग दाखवल्याशिवाय राहत नाही म्हणून आम्हाला माहित होतं ना आधीच. जाऊ दे, मागत नाही आम्ही, तू देशील तरी कुठून? ते नकली सोनं आहे का? ते नकली सोनं विकायला गेला तर वीस हजार रुपये वसूल होणार नाही, आणि काय तू आमचे पन्नास हजार रुपये देणार आहे?
नकली नक नकली नकली म्हणजे?
शिवलाल भाऊ काय झालं, काय झालं? तो हो शिवलाल भाऊ
काय झालं रे, चक्कर आली का तुला? अटक आला? दुसऱ्याला झटक्यावर झटके द्यायची सवय आहे ना तुम्हाला? हा घे ना आता, आता कसा झटका बसला.
म्हणजे ते नकली सोनं तुम्हीच ठेवलं तिथं? हा, आणि आम्हाला सांगितलं ना, आम्हाला काढून आमच्याकडून पैसे वसूल करून घेतले.
हो पण तू तर लय हुशार आहे म्हणे ना. हा तुझ्या दिमागाला कोणाचा दिमाग लागत नाही म्हणे ना, मग आता कुठे गेला तुझ्या दिमाग?
पण हे एवढं एवढं मोठं नकली सोनं
तुझ्या सोनं आहे ते, तुला दिलेलं सोनं तुलेच वापस केलं म्या.
म्हणजे काही समजलं नाही.
समजशील कसा म्हणा. हा तुझ्या डोक्यात सगळ्या त्या लालचच्या मुंग्या भरलेल्या ना, त्या लालचच्या मुंग्यानं तुझ्या दिमाग सगळा पोखरून पोखरून पुरा पोकळ केलेला आहे. चार किलो सोनं ते खादोडीच्या इकडलं नकली सोनं ते तो आज दिलं होतं मला चार किलो माझ्या हिशावर आलेलं, पाच दिलेलं पत्त तुझ्याच खिलाफ टाकलं.
आयला हे ते नकली सोनं आहे का हे? ते खादोडीची कडं सोनं आहे का हे?
हम्म तेच होय. आता पाय आता त्या सोन्याचं काय करायचं ते तुले. चल ठेवतो आता मी फोन ठेवतो.
ये रे ये
ये ये है मामा का चार सौ चालीस का झटका. ये ढिंक चिक ढिंक चिक ढिंक चिक ढिंक चिक.
मामा बाकी माना लागेल बा तुम्हाला.
चला बा मंडळी, असा आहे मामाचा चारशे चाळीसचा झटका. तुम्हाला कसा वाटला ते सांगा नक्की. आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे रविभाऊ कांबळे राहणार नाशिक, रामनाथ राठोड, सतीश भाऊ ठाकरे, शारदाताई नेवरे, राधिकाताई राजपूत, शांताराम भाऊ, श्रीकांत भाऊ वाघ, अजय भाऊ पांडे, सुमित भाऊ पवार, समाधान भाऊ चव्हाण, राजेश भाऊ सुर्वे, चंद्रकांत भाऊ देशमुख, अनिल भाऊ, दिलीप भाऊ जाधव, प्रवीण भाऊ पठाडे, मिलिंद भाऊ टाकसांडे, सतीश भाऊ रंगारे, उत्तम भाऊ ढाकटे, गौरव भाऊ ठाकरे, कृष्णा भाऊ नेमाने, संतोष भाऊ मोडक, अनंता भाऊ, ज्ञानशील भाऊ पाटील, प्रवीण भाऊ काटकर, गजूभाऊ कापसे, सोम भाऊ मनवर, प्रभाकर भाऊ तासकर, योगेश भाऊ कावडकर, अनंता बोधनकर, विशेष भाऊ ताजने, यवतमाळवरून सुभाष भाऊ पैकराव आणि साहिल भाऊ बोबडे या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. मंडळी, तुमच्या सगळ्यांचाच खूप खूप सपोर्ट आपल्याला मिळत आहे, पण सगळ्यांचीच नावे एकाच व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही. त्यामुळे काही ज्यांची नावं आली नसेल ती नावं पुढच्या व्हिडिओमध्ये घेतल्या जाईल. चला मग, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता उद्या संध्याकाळी पाच वाजता.